आजच्या काळात नाही म्हटलं तरी प्रत्येक जण प्रत्येक जण हा अँड्रॉइड स्मार्टफोन वापरत आहे आणि याच अँड्रॉइड फोनमध्ये काही दिवसांपूर्वी झालेले बदल तुमच्या लक्षात आलेच असतील. अँड्रॉइड युजरच्या कॉल आणि डायलरची सेटिंगमध्ये अचानक बदल झाल्याने अनेक अँड्रॉइड युजर्स हे आश्चर्यचकित झाले आहेत. त्यामुळं सोशल मीडियावर अनेक जण त्यांच्या फोनमध्ये अचानक बदल झाल्याचं सांगत प्रश्न विचारत आहेत, तर काहींनी या बदललेल्या सेटिंगवर नाराजी सुद्धा व्यक्त केली आहे. अँड्रॉइड फोनवरून जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीला फोन करतो तेव्हा डायलर इंटरफेस किंवा आपल्याला आलेल्या कॉल रिसीव्ह करताना त्या कॉलचा इंटरफेस, फोनचा जो इंटरफेस असतो तो इंटरफेस डिस्प्ले आणि डिझाईन हे दोन्हीही बदललेलं दिसत आहे. बरं, आपण तर कोणतीही सेटिंग बदललेली नसते, त्यामुळं कुठल्याही सेटिंगमध्ये बदल न करता आपोआप डिस्प्ले कस काय बदलला या शंकेने अनेकांना गोंधळात टाकलेला आहे. आपला फोन हॅक तर झाला नाही ना, असाही प्रश्न अनेकांना पडला आहे. आणि विशेष म्हणजे हे बदल फक्त आणि फक्त अँड्रॉइड फोनमध्येच झालेले आहेत. पण अँड्रॉइड फोनमध्ये हे बदल नक्की कशामुळे झाले आहेत, या सेटिंग नेमक्या कशा काय बदलल्या आहेत आणि त्या बदललेल्या सेटिंग आपल्याला पुन्हा पहिल्यासारख्या करायच्या असतील तर त्या करता येणार आहेत का, जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. सगळ्या अँड्रॉइड फोनचं सॉफ्टवेअर हे गुगलकडून तयार केलं जात असतं आणि ते जेव्हा अपडेट होतं तेव्हाही गुगलकडूनच ते अपडेट केलं जातं. गुगल कंपनीनं मे महिन्यामध्ये एक अनाउन्समेंट केली होती, त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं की ते मटेरियल थ्री डी एक्सप्रेसिव्ह नावाचं एक अपडेट लॉन्च करत आहेत, जे मागच्या काही वर्षातील सगळ्यात मोठ्या अपडेटपैकी एक आहे. या अपडेटमुळं फोनमधील सॉफ्टवेअर आणि डिस्प्लेचा वापर अधिक सोपा, सोयीस्कर आणि अधिक माहितीपूर्ण होईल अशी माहिती गुगलकडून देण्यात आलेली आहे. गुगलने असंही सांगितलं की नवीन डिस्प्ले सेटिंगमध्ये अनेक गोष्टी बदलल्या जात आहेत, जसं की फोनवर येणारे notifications, colour themes, photos, Gmail इत्यादी. यातील अपडेट सुद्धा याचाच एक भाग आहे. पण मूळ मुद्दा असा आहे की युजरच्या परवानगीशिवाय या सेटिंग बदलल्या कशा?
तर गुगलने यावर उत्तर देताना सांगितलं की या नवीन अपडेटनुसार अँड्रॉइड फोनच्या कॉल ॲपचं डिझाईन हे बदलण्यात आलेलं आहे. हे अपडेट सुरुवातीला जूनमध्ये काही युजरना देण्यात आलं होतं आणि नंतर ते टप्प्याटप्प्यानं मोठ्या प्रमाणात रोल आउट करण्यात सुद्धा आलं होतं. गुगलच्या म्हणण्यानुसार यामागचा उद्देश कॉलिंग ॲप जे आहे ते कॉलिंग ॲप अधिक सोपं करणं हाच आहे. गुगलच्या म्हणण्यानुसार एकाच नंबरवरून आलेले सगळे कॉल्स एकत्र किंवा एकाच ठिकाणी पूर्वी दाखवले जायचे, तर ते आता तसे दाखवले जाणार नाहीत. तर ते कॉल हिस्ट्रीमध्ये आलेल्या कॉलनुसार वेगवेगळेनुसार आणि वेळेनुसार दाखवले जातील. तसंच खिशातून फोन काढताना आलेला कॉल चुकून रिसीव्ह होऊ नये किंवा तो फोन कट होऊ नये चुकून, म्हणून नवीन डिझाईननुसार इन्कमिंग कॉलची रचना सुद्धा बदलण्यात आलेली आहे. अनेक युजर्सचे फोन ॲप आपोआप अपडेट झालेले आहेत, पण काही लोक अशी आहेत की ज्यांच्या फोन सेटिंगमध्ये अजून हे अपडेट आलेलं नाही किंवा त्यांच्या सेटिंग अजून बदललेल्या नाहीत. जर तुम्हाला अजूनही जुनी स्टाईल आवडत असेल आणि हे नवीन अपडेट जे आहे ते तुम्हाला तुमच्या फोनमध्ये नको असेल तर तुम्ही तुमच्या फोनच्या सेटिंगमध्ये जाऊन नवीन अपडेट अनइन्स्टॉल करून जुनी स्टाईल जी होती ती जुनी स्टाईल परत आणू शकता. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.